मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवर लग्नानंतर होईलच प्रेम ही नवी कोरी मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेच्या माध्यमातून तब्बल चार वर्षांनी मृणाल दुसानीस ही पुनरागमन करताना दिसणार आहे. तर एकंदरीत मालिकेच्या शीर्षकावरनं आणि प्रोमोवरनं अंदाज आला की ही मालिका नेमकी काय सांगते. तर लग्नाच्या गाठी स्वर्गातच बांधलेल्या असतात असं म्हणतात. ज्या व्यक्तीवर आपण जीवापाड प्रेम करतो तीच व्यक्ती आयुष्यभर जोडीदार म्हणून लाभायला नशीब लागतं. मात्र प्रत्येकाच्याच नशिबात हे सुख नसतं. नात्यातल्या या हळूवार धाग्याची गोष्ट म्हणजे लग्नानंतर होईलच प्रेम ही नवी कोरी मालिका. तर येत्या सोळा डिसेंबरपासून संध्याकाळी सात वाजता ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत मृणाल दुसानीस ही नंदिनी मोहिते पाटील हे पात्र साकारताना दिसणार आहे. तिला समाजकार्याची प्रचंड आवड आहे. इतरांच्या हितासाठी ती झटणारी व्यक्तिरेखा आहे. स्टार प्रवाहाच्या टिपक्याची रांगोळी या मालिकेतून घराघरात लोकप्रिय झालेले अप्पू म्हणजेच ज्ञानदा रामतीर्थन ही मृणालच्या लहान बहिणीची भूमिका साकारताना दिसणार आहे. तिचं नाव असणार आहे काव्या मोहिते पाटील. हरजबाबी, प्रेमळ आणि खोडकर असणारी काव्या आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी सतत धडपड करताना दिसणार आहे. तर देवयानी या मालिकेनंतर तब्बल आठ वर्षानंतर विवेक सांगळे हा स्टार प्रवाहाच्या मालिकेत पुनरागमन करताना दिसणार आहे. मिश्किल स्वभावाचा जन्मेजय देशमुख हे पात्र तो या मालिकेत साकारणार आहे. यासोबतच स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिका पिंकीचा विजय असो या मालिकेतून युवराज हे पात्र साकारणारा अभिनेता विजय आंदळकर हा या मालिकेत जन्मेजयच्या मोठ्या भावाची म्हणजेच पार्थ देशमुखची भूमिका साकारताना दिसणार आहे. शांत आणि सुस्वभावी असणारा पार्थ सहसा कुणाच्या वाकड्यात शिरत नाही. तर वेगवेगळ्या स्वभावाच्या या व्यक्तिरेखा कशा एकत्र येतात आणि लग्नगाठ बांधली जाते हे या मालिकेत दाखवण्यात आलं आहे. तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत मृणाल दुसानीस, ज्ञानदा रामतीर्थनकर, विवेक सांगळे यांच्यासोबतच अविनाश नारकर, ऋतुजा देशमुख, करिश्मा कुलकर्णी, अनुष्का पिंपुटकर, प्रसन्न केतकर यांच्यासोबतच संयोगिता भावे, आभा वेलणकर, विशाल कुलथे, श्रेयस कदम, स्नेहल चांदवाडकर अशा दमदार कलाकारांची फौज पाहायला मिळणार आहे. तर ही मालिका येत्या सोळा डिसेंबरपासून सोमवार ते शनिवारी संध्याकाळी सात वाजता प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर या मालिकेसाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.